काय करायचं?
झोपते तर काय तुला भीती होई?
नवरा नशिबीला चांगला नाही म्हणून हिचं बोलणं ऐकावं लागलं. अहो नवरा जर चांगला असता तर हिचं काय मी ऐकते या? असू द्या, नवरा कसा करतोय तेच मला बघायचं आहे. मी आता झोपते इथं.
येऊ दे त्या नवऱ्याला, मग सांगते बघ.
कुठवर ह्यांचं सहन करायचं? आताच नवरा शहाणा होईल, मगच नवऱ्याला कळल. असू द्या, मी बघ बघतीस त्यांचं.
ना काय दोन बायकांनी मला मिळून मारलं. मी पैलवान गडी, गावात माझ्या पुढे माणूस उभा राहत नाही. पण पहिली बायको असताना मित्रांचं ऐकून मी दुसरं लग्न करून आलो आणि रात्री दोघीची आणि माझी भांडण झालं. काय मला मारलं, पण मी बी रडलो नाही, नुसता कणलो. अहो रडलो असतो तर गाव गोळा झाला असतं, माझी आबरू गेली असती का राहिली असती. म्हणून मी कसा तरी इज्जतवान म्हणून दोघीच्या तावडीतनं निसटलो, मारुतीच्या देवळात झोपायला गेलो. रोज शंभर सव्वाशे माणूस असत. आज भांडण लागलं म्हणलं जाऊन झोपावं तिथं. एक माणूस नाही भ्या वाटायला लागला आमुष्याची रात्र. आता रात्र काढायची कुठं? भांडण मिटलं असेल, घराकडे अंधार दिसतोय मला वाटतं. दारातल्या डांबावरल्या लाईटी बी फोडल्या काय की अंधार दिसतोय घराकडं. बरं झालं लाईटी फुटल्या ती माझ्या डोक्यात विचार आला. ह्याच अंधाराचा फायदा घेऊन घरी जातो आणि जुन्या बायकोकड न झोपता नव्या बायकोकड जाऊन झोपतो. कारण जुनी बायको लय आगाव आहे. मला जर बघितलं तर बोंब टोकल आणि गाव गोळा करल, पुन्हा माझ्या इज्जतीचा पंचनामा होईल. नवी बायको बिचारी लाज काज गप्तर बसल. जातो चापचत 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 आणि नव्या बायकोपाशी जाऊन झोपतो. रातची रात कसा तर तिथं थांबतो आणि दिवसा कुठं तर निघून जातो. वेळ कशाला, सतत जातो. आता हैला नवी बायको असेल म्हटलं, पण ही जुनीच निघाली. बरं झालं जागी झाली नाही, नाहीतर लय आगाव इदुळपातोर गाव गोळा केला असतं हिनं. अहो हिचा राग लय अनिवार्य झाला. एक महिना अर्ध्या भाकरीसाठी भांडण केलं होतं माझ्या संग हिनं, तर भांडण मिटलं नाही, गावाला विचार पडला.
आणि ज्या टायमाला मला गोड बोलून रानात नेलं आणि उघडं केलं राव, आणि आगी मवाळ उठवलं, चार महिने सुजून बंब झालो होतो. आणि तेव्हापासूनच मी बायकोला भेहायला सुरुवात झाली बघा. बरं झालं ती जागी झाली ना, आपला देव बऱ्यावर आहे. आयला पण नवी बायको कुठं गेली का गेली हिच्या बिहान भांडणाच्या कुणावर ठाऊक नाही. इकडल्या बाजूला जरा वास येतोय बायकोचा. वास म्हणजे गैरसमज होत असेल तुमचा मंडळी, पण बायको नवीन फॅशनवाली आहे, तिच्या तोंडाला सुनो पावडर लावली असते आणि त्या सुनो पावडरचा वास मला येतोय, म्हणून या वासावर बायको ओळखली या कोपऱ्यात असेलच. जातो इकडं आता चपचत चपचत. हा कारभार रे.
अग बाय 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 कारभारी,
<laughs> हा
आणि इतके उशीर कुठं होता हो तुम्ही?
मी आता तुला माहित नाही गावात कुस्त्याचा फड कसा वाजत गाजत माझ्यापासून गेला होता.
हा
दोन कुस्त्या केल्या, गाव सारं थर्र करतय मला.
तुम्हाला बाय लई पैलवान गडी,
<laughs> नाकात हात घालू नको.
बायकाचा मार खाताय?
कोण
अहो तुम्ही कोण म्हणताय
बायकाचा मार?
मग?
रडलो का रडलो का?
मग काय केलं?
नुसता कणलो.
काय करलं मग सांगताय अजून? झोपा.
कोण? मग झोपायला तर आलो या.
आणि मग झोपा इथं, झोपा
हे झोपायला झोपा मग झोपतोयच घे.
झोपा मग, जाऊ बिऊ नका आता लांब.
हे आता कशाला तुला सोडून जातो या आयला. पण तुला माहित आहे का नाही माझा कसा काय हिसका आहे ती,
काय हो? हा माहित आहे की
म्हणून तर गाव सगळं भेटतंय मला.
तुम्हाला वय बायकाचा मार खाताय.
हो झोप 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 झोप.
अग बाई बाई झोप झोप म्हणा,
आयला तोंड कुणीकडे आहे तुझं?
साऱ्या तोंडावर की लाता देताय तुम्ही.
या भांडणाच्या राड्यात मला रागात असं होतंय, तोंड कुणीकडे आहे ते कळना.
असं वय नीट झोपा,
हा तोंडावर उजेड कर तुझ्या मेणबत्तीनं.
माझं काय तोंड दिसत नाही वय तुम्हाला.
ए लंगूट धरू नको.
लंगूट धरू नको,
मला आपलं लंगोटाची सवय आहे कमरेला बांधून झोपायची. बरं झालंय का?
लय बरं चाललंय.
हे बघ असं झालं पाहिजे, एक डझन तर लेकरं झाली पाहिजे ते आपल्याला.
एक डझन बाय कोंबडी आहे वय मी
हम्म तसं नव्ह, कोंबडीनच काढायला
ए नंदा, नंदा, ए आज उठ उठ उठ, चोर लय आले तर घरात झोपू नको, चोर लय आले.
हा यायला बरं आजच चोर आलं माझ्या घराकड.
नव कारभारी, चोर कसं काय आलो आज?
हा ए चोर सुटल्या तर लांब झोपू नको, तू टाक तू टाक.
हा अगं बाय मला लय भीती वाटती बाय.
तसं नव, तू टाक झोपू नको.
हा अहो तुम्ही पण लांब जाऊ नका,
मी तर आता दिवसा घरात भेटूया, म्हणजे माणसं मला भेटेत म्हणून मी भेटतोय त्यांना.
दिवसा येताय वय. हा पैलवान गडी नाही का तुम्ही?
<laughs> हा रडलो का रडलो का?
झोपा. नाही बाय जाऊ.
हा ए तसं करू नको,
अहो काय तसं करू,
गुदगुल्या होत्या त्या मला.
गुदगुल्या होतात वय.
हा.
झोपा.